आता तिसरा प्राणायामाचा प्रकार बघूया, अनुलोम विलोम. हा प्राणायाम नाडीशुद्धी प्राणायामामध्ये येतो. यामध्ये सुरुवातीला आपल्याला अंगठ्याने आपली उजवी नाकपुडी बंद करायची आहे. डाव्या नाकपुडीने आत आलेला श्वास आधी सोडायचा आहे. त्यानंतर डाव्या नाकपुडीने श्वास घेऊन उजव्या नाकपुडीने सोडायचा. डावी नाकपुडी बंद करायची. उजव्या नाकपुडीने श्वास घेऊन उजवी नाकपुडी बंद करून डाव्या नाकपुडीने सोडायचा आहे. चला करूया. उजवी नाकपुडी बंद करायची, डाव्या नाकपुडीने आधी श्वास सोडायचा, डाव्या नाकपुडीने श्वास आत घ्यायचा, डावी नाकपुडी बंद करायची, उजवी नाकपुडी उघडायची, उजव्या नाकपुडीने श्वास पूर्ण सोडायचा, मग उजव्याच नाकपुडीने श्वास घ्यायचा, उजवी नाकपुडी बंद करायची आणि डाव्या नाकपुडीने सोडायचा. हे एक आवर्तन झालं. अशी तुम्ही सुरुवातीला चार आवर्तन करायचे आहेत आणि नंतर एक एक आवर्तन वाढवत न्यायचं आहे.